स्त्री, अफाट सामर्थ्य असलेल्या निर्मात्याचा अद्भुत आविष्कार. स्त्री, स्त्री म्हणजे सामर्थ्य, संवेदना आणि विजयाची कहाणी.
स्त्री, स्त्री म्हणजे संयम आणि शक्तीचे मूर्तिमंत उदाहरण.
मात्र आजच्या युगात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटना वाढत आहेत.
एक महत्वाची बातमी. सासरच्यांनी 50 तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी मागितली. मृत वैष्णवी हगवणेच्या वडिलांची ही माहिती. लग्नाच्या 6 महिन्यातच वैष्णवीच्या सासूनं चांदीची भांडी मागितली असं तिच्या वडिलांकडून सांगण्यात येत आहे. दिवसभर टॉर्चर करून मुलीचा जीव घेतला असंही तिच्या वडिलांनी म्हटलंय. मुलीला बाळासह दिवसभर उन्हात उभं केलं होतं. मृत्यूच्या 3 दिवस मुलीच्या सासरी वाद सुरू होता असंही वडिलांकडून कळतंय.
सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेच्या आत्महत्यांचं प्रमाण आता वाढतंय. वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर आता अशा अनेक घटना समोर येत आहेत. लग्नात हुंडा कमी दिल्यामुळे सासरी विवाहितेचा छळ झाला आणि त्यातूनच या विवाहितेनं आपलं आयुष्य संपवलं. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केली.
या सर्व घटनांनी हृदय भरून येते, पण स्त्रिया आता शांत नाही, त्या न्याय मागायला सज्ज झाल्या आहेत. त्या अत्याचार सहन करत नाही, अत्याचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत.
त्या घडवत आहे नवीन क्रांती आणि याच क्रांतीला ताकद देण्याचे काम करत आहे.
लाडकी सून अभियान. आम्ही सुरू करत आहोत एक मालिका.
मालिका नवीन अध्यायाची, जाणीव महिलांच्या अधिकारांची, माहिती महिलांच्या सन्मानाची. दररोज आम्ही आपल्याला भेटणार आहोत एका नव्या माहितीसोबत,
जी स्त्रियांच्या आयुष्यात नवी क्रांती घडवेल.
या क्रांतीचे साक्षीदार होण्यासाठी आजच आमच्या सोशल मीडिया चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाडकी सून अभियान, लढाई स्त्रियांच्या सन्मानाची.